नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जिल्ह्यातील कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून बांधण्यात आलेली कणकवली व फोंडा शासकीय विश्रामगृह सोयी सुविधा नसल्याने बंद स्थितीत आहेत. कामाचे श्रेय घेण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी वीज आणि पाणी पुरवठा नसतानाही उद्घाटनाची घाई का केली, असा सवाल सर्वसामान्य जनतेतून होत आहे. आचारसंहितेचे वारे वाहू लागल्यानंतर अर्धवट काम असलेल्या फोंडाघाट येथील विश्रामगृहात पाणी नाही, तर कणकवली विश्रामगृहात वीज पुरवठा जोडण्यात आलेला नाही. असे असतानाही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सत्ताधारी जनतेच्या डोळ्यात कशा प्रकारे धूळफेक करतात हे यावरून लक्षात येत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून विरोधकांना मात्र चांगलाच प्रचाराचा मुद्दा मिळालाय. Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.